उत्तर प्रदेशमधील प्रयागराजमध्ये तेरा जानेवारी ते सव्वीस फेब्रुवारी या कालावधीत पंचेचाळीस दिवसांचा भव्य महाकुंभमेळा आयोजित करण्यात आला होता. जगातील हा सर्वात मोठा धार्मिक आणि आध्यात्मिक सोहळा होता. सव्वीस फेब्रुवारी रोजी या महाकुंभ मेळ्याची सांगता झाली. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी महाकुंभाच्या यशस्वी आयोजनाचे श्रेय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दिले. त्यांच्या मार्गदर्शनामुळे हा महासोहळा यशस्वीपणे पार पडला. जिथे श्रद्धा असते तिथे वादही असतातच का, हा प्रश्नही आता उपस्थित होतोय. महाकुंभाचा पर्व सोहळा पार पडला आणि आता सगळ्यांचे लक्ष आहे पुढील महाकुंभ मेळ्याकडे. पुढील कुंभमेळा हा कुठे असणार आहे आणि त्याबाबत कोणता नवीन वाद सुरू झालाय जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. सिंहस्थ कुंभमेळा आणि वाद हे समीकरण याही वेळी कायम राहण्याची शक्यता आहे, कारण कुंभमेळ्याच्या आयोजनावरून साधू महंतांमध्ये दोन मत प्रवाह असल्याचं पाहायला मिळत आहे. त्र्यंबकेश्वरच्या साधू महंतांनी रविवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे त्र्यंबकेश्वरला आले असता त्यांची भेट घेतली होती. nashik trimbakeshwar kumbhmela असा प्रचार न करता trimbakeshwar nashik kumbhmela असा प्रचार करण्याची मागणी साधू महंतांनी केली होती. मात्र नाशिकच्या साधू महंतांचा त्र्यंबकेश्वरच्या साधू महंतांच्या मागणीला आक्षेप आहे. nashik trimbakeshwar असाच उल्लेख केला जावा अशी मागणी नाशिकच्या साधू महंतांनी केली आहे. महाराष्ट्रातील नाशिकमध्ये पुढील कुंभमेळा आयोजित करण्यात येणार आहे. सतरा जुलै ते सतरा ऑगस्ट दोन हजार सत्तावीस या कालावधीत हा कुंभमेळा पार पडणार आहे. nashik पासून जवळपास सदतीस किलोमीटरवर असलेल्या पवित्र गोदावरी नदीच्या तीरावर trimbakeshwar येथे हा कुंभमेळा पार पडणार आहे. तर दर बारा वर्षांनी होणाऱ्या या कुंभमेळ्यात देशभरातील लाखो साधू महंतांच्या निवासासाठी गोदावरी नदीच्या काठावर साधुग्राम नगरी वसवण्यात येणार आहे. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रविवारी सकाळी trimbakeshwar येथे भेट दिली. सर्वप्रथम त्यांनी trimbakeshwar मंदिरात जाऊन दर्शन घेतले. यावेळी ते सोवळे वस्त्र परिधान करून गर्भगृहात उतरले. आद्य ज्योतिर्लिंग trimbakeshwar महादेवाची पूजाही केली. त्यानंतर सभा मंडपात संकल्प पूजा अभिषेक करण्यात आला. यानंतर फडणवीस यांनी साधू महंतांशी सिंहस्थाबाबत चर्चा देखील केली. देवेंद्र फडणवीस यांनी साधू महंतांचे म्हणणे जाणून घेतले. यावेळी साधू महंतांनी trimbakeshwar हे मुख्य स्थान असल्याने कुंभमेळा उल्लेख trimbakeshwar nashik असा करावा. पुढील कालावधीत स्वतः फडणवीस यांनी येथे पुन्हा यावे आणि प्रत्यक्ष पाहणी करून नियोजन करावे. त्र्यंबकेश्वरला आवश्यक असेल तर तोडफोड करावी व त्यामध्ये नुकसान होणार असेल तर त्या ग्रामस्थांना पुरेपूर मोबदला देऊन पुनर्वसन करावे अशी मागणीही त्र्यंबकच्या साधू महंतांनी केली.
trimbakeshwar च्या साधू महंतांनी trimbakeshwar nashik kumbhmela असा प्रचार करण्याची मागणी केल्यानंतर नाशिकच्या साधू महंतांनी यावर आक्षेप घेतला. नुकतीच नाशिकच्या साधू महंतांची महानगरपालिका आयुक्तांसोबत बैठक पार पडली. या बैठकीत nashik trimbakeshwar kumbhmela असाच प्रचार करण्याची मागणी नाशिकच्या साधू महंतांनी केली आहे. याबाबत महंत सुधीरदास पुजारी म्हणाले की व्याकरणदृष्ट्या nashik trimbakeshwar हेच नाव योग्य आहे. याआधीही nashik trimbakeshwar असाच उल्लेख केला जात होता. आता पुन्हा असा वाद नको. trimbakeshwar मधून अशी मागणी करणे योग्य नाही. दोन्ही ठिकाणचे स्थान महात्म्य आहे, असा वाद नको. नाशिकमध्येही साधूंचे आखाडे आहेत. इथेही कुंभमेळा काळात स्नान होते. पेशवेकालीन निवाडा झाला असताना आता पुन्हा वाद उकरून काढू नये असे त्यांनी यावेळी म्हटलं. तुम्हाला काय वाटतं, कुंभमेळा नाशिकचा की trimbakeshwar चा? हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करा. तसेच टाईम महाराष्ट्राला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.